बदलापूर पश्चिम मांजर्ली या परिसरामध्ये सध्या आपण आलेलो आहोत. वालवली नाक्यावर रात्री तीन वाजेच्या सुमारास जे आहे चोरांची दहशत बघायला मिळाली आहे. आता आपण सध्या बदलापूर पश्चिम वालवली या परिसरामध्ये असलेल्या जलाराम धाम या सोसायटीमध्ये आहोत आणि आता सध्या वाजलेले आहेत पहाटेचे सहा वाजलेले आहेत सकाळचे. आपण जर या ठिकाणी बघत असाल तर आम्ही तुम्हाला जे आहे सीसीटीव्ही फुटेजमध्ये जे आहे चोरांनी कशी दहशत माजवलेली आहे ते आपण तुम्हाला दाखवण्याचा आता सध्या प्रयत्न करतोय. हे बघा, या ठिकाणी रात्री जे आहेत तीन वाजेच्या सुमारास आपण जर बघत असाल तर काही चार चार दिसतात इथे आपल्याला. चार चोरटे जे आहेत त्यांनी तोंडाला रुमाल बांधून आणि हातामध्ये त्यांच्या कोयते होते, त्यांनी या सोसायटीमध्ये जे आहे प्रवेश केला. आताच अद्यापही जे अजून काही घरफोडी झाली आहे का काय याचं काही अपडेट्स मिळत नाही आपल्याला, परंतु आपण जर बघत असाल तर दिवसांदिवस जे आहे चोरीच्या घटनांमध्ये आपल्याला वाढ होताना दिसते आहे. हे दृश्य आहेत आजच सकाळचे जे आहेत हे दृश्य आपल्याला बघायला मिळत आहेत. आपण अजून काही जे आहेत फुटेज या ठिकाणी बघणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या बघा यांनी प्रवेश कसा केला तर यांनी जे आहे सोसायटीच्या मागच्या गेटनी जो आहे या सोसायटीमध्ये प्रवेश इमारतीमध्ये जे प्रवेश केलेला आहे. हे बघा कसे कंपाऊंड करून जे आहे मागच्या गेटनी प्रवेश केला. यांच्या हातामध्ये देखील मोठे मोठे कोयते जे आहेत आपल्याला बघायला मिळाले. आपण अजून काही जे आहेत फुटेज आपल्या समोर आलेले आहेत ते आपण बघणार आहोत. मात्र सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठेतरी बदलापूर या ठिकाणी जे आहे आता चोरांची दहशत वाढत चाललेली आहे आणि याच्यावरती काही उपाययोजना केले जातील की नाही याची सध्या जे आहे लक्ष लागलंय. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे हा जो परिसर आहे मांजर्ली वालवली, तर याच परिसरामध्ये चोरीच्या घटना ज्या आहेत गेले काही दिवसांपूर्वी देखील या सोसायटीच्या बाजूची जी सोसायटी होती त्या ठिकाणी देखील वाढत चालल्या होत्या. आपण अजून काही फुटेज जे आपल्या समोर आलेले आहेत आपण आता ते देखील बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यात जरी तुम्ही जर बघत असाल तर स्पष्टपणे जे आहे आपल्याला हे बघा याच्यामध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसतंय याच्या हातामध्ये जे आहे कोयता आहे. हे आज रात्रीच्या सुमाराचे फुटेज जे आहेत आपण बघत आहात. सोसायटीच्या फ्लोअरवरचे एका फुटेज आहे ते. हातामध्ये स्पष्टपणे कोयता जो आहे आपल्याला दिसतोय. प्रत्येक फ्लोअरवरती या सोसायटीमध्ये कॅमेराज जे आहेत लावलेले आहेत आणि तरी सुद्धा आपण बघूया. धन्यवाद. बघा याच ठिकाणी जे आहे सकाळी सगळेजण साखर झोपेमध्ये असतात आणि ही जर वेळ आपण बघितली तर रात्रीच्या सुमाराची वेळ होती, म्हणजे अक्षरशः तीन वाजाच्या सुमारास ही जी घटना आहे या परिसरामध्ये घडली आणि त्याचमुळे सकाळी उठून ड्युटीवर जाणारे जे काही नागरिक असतात त्यांना कुठेतरी इथे भीतीचं वातावरण जे आहे त्यांच्या देखील मनामध्ये पसरलेलं आहे. कारण सकाळी उठून जे आहे ड्युटीवर जावं लागतं, चार वाजताच पकडून घ्या आपण, चार वाजताच जे आहे अनेक चाकरमानी जे आहे ते देखील घरातून बाहेर पडत असतात आणि ही जी घटना आहे सकाळी तीन वाजाच्या सुमारास घडताना आपल्याला दिसते. तीन वाजून पंधरा मिनिटाचे काही फुटेजेस जे आहे या सोसायटीमधून समोर आले, ज्यामध्ये चार ते पाच जे आहेत आपल्याला त्या ठिकाणी तोंडाला रुमाल बांधून आणि हातामध्ये कोयता घेऊन फिरतानाचे चोरटे आपल्याला दिसले. याच मध्ये आपण एक विचारही नाही करू शकत की जर कोणी गावावरून वगैरे परतत असेल किंवा जर कोणी अचानकपणे जाग आली कोणाला, कोणी बाहेर निघाला तर हे चोर जे आहे त्या नागरिकासोबत काय करतील काही सांगू शकत नाही, त्या रहिवाशासोबत काय करतील काही सांगू शकत नाही. जलाराम धाम बदलापूर पश्चिम या परिसरामध्ये जे आहे ही घटना आज सकाळच्या सुमारास घडलेली आहे आणि इथले जे रहिवासी आहेत त्यांनी सीसीटीव्ही फुटेजमध्ये हे सर्व काही बघितलं. मात्र तरी सुद्धा जे आहे संपूर्ण बाजू आजूबाजूच्या संपूर्ण परिसरामध्ये भीतीचं वातावरण आहे. कारण आपण जर बघत असाल तर चोरांची जी दहशत आहे ती दिवसांदिवस आता वाढत चाललेली आहे. बदलापूर पश्चिम, बदलापूर पूर्व पोलिसांना जे आहे आता खरंच त्यांच्यासाठी हा एक मोठा जे आहे या ठिकाणी चॅलेंज असणार आहे की कशा पद्धतीने जे या चोरट्यांना पकडण्यात येईल आणि त्यांची जी दहशत आहे कशा पद्धतीने कमी करण्यात येईल. कारण आपण काही फुटेजेस जे आहेत मी तुम्हाला दाखवण्याचा लवकरच प्रयत्न करते आता. तर त्या फुटेजेस मध्ये तुम्ही बघत असाल तर स्पष्टपणे प्रत्येक ठिकाणी जे आहे कॅमेराज लावलेले आहेत, मात्र तरी सुद्धा जे आहेत हे चोरटे न घाबरता आपल्याला फिरताना दिसत आहेत. म्हणजे सामान्य माणसांनी घाबरायचं का आता, असा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. हे बघा, ह्याच्यामध्ये बघूया आपण की चोरट्यांनी जे आहे कशा पद्धतीने मध्ये जे आहे इथे प्रवेश केलेला आहे. हे बघा, बघा क्लोज फुटेज आपण बघतोय. म्हणजे यांच्या हातात बघा, यांच्या हातामध्ये जे आहे आपल्याला कोयता जो आहे मोठा कोयता आहे. आणि हे दृश्य दुसरे कुठलेच नसून बदलापूर मांजर्ली या परिसरामधले आहेत. वालवली नाका या ठिकाणी ही सोसायटी आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी देखील या सोसायटीच्या आजूबाजूच्या ज्या सोसायटी आहेत त्या ठिकाणी आपल्याला अशाच पद्धतीचं जे आहे वातावरण बघायला मिळालं होतं. आता यानंतर जे आहेत बदलापूर पश्चिम पोलीस स्थानक याच्यावरती कशा पद्धतीने जे आहेत लक्ष देतील आणि याचा तपास करतील, शोध करतील. आजूबाजूच्या परिसरात तुम्ही राहतात का आणि तिथे सुद्धा तुम्हाला असं काही बघायला मिळालं का, आम्हाला नक्कीच सांगा. इथले जे सेक्युरिटी गार्ड आहेत, वॉचमॅन्स आहेत, त्यांच्याशी आम्ही संपर्क केला, त्यांना देखील विचारपूस करण्याचा प्रयत्न केला तर त्यांचं म्हणणं असंच होतं की मागच्या गेटनी जे आहेत स्पष्टपणे आपण व्हिडिओत बघू शकता, दोन एकच गेट आहे खरं तर या सोसायटीला, परंतु मागच्या बाजूने जे आहे एका सोसायटीची जी कॉमन भिंत आहे त्या कॉमन भिंतीवरून जे आहे ह्या चोरट्यांनी या सोसायटीमध्ये प्रवेश केलेला आहे. जर बदलापूर शहरामध्ये असंच चालत राहिलं, आता इतपत जर आपण बघत असाल तर अतिशय भयानक दृश्य आपण हे बघतोय की चोरट्यांनी डायरेक्ट सोसायटीमध्ये प्रवेश केला. एक दोन चोरटे नसून हे तीन ते चार जण दिसतात आपल्याला. बघा, पहिला गेला, दुसरा गेला, तिसरा, चौथा गेला. यांनी दोन विंग होत्या इथे, ए विंग आणि बी विंग. सर्वप्रथम हे ए विंग मध्ये पण गेले, बी विंग मध्ये पण गेले आणि प्रत्येक फ्लोअरवर जाऊन यांनी जे आहेत बघितलेलं आहे. मात्र आता सकाळ जे आता सध्या बघा तुम्ही सहाच वाजलेले आहेत, सहा वाजून पाच मिनिटं झालेत. अजून आता सगळेजण जे आहेत जागे झाल्याच्या नंतर आपल्याला खरी जी आहे माहिती मिळेल की नेमकं अजून कुठे कुठे कुठल्या कुठल्या परिसरांमध्ये जे आहे आजूबाजूच्या या चोरट्यांनी जाऊन जे आहे घरफोडी केली आहे की नेमकं काय झालं आहे ते. तुम्ही हा लाईव्ह कुठून बघत आहात? आणि आता खरंच या गोष्टींवरती जे आहे बदलापूर पश्चिम पोलीस स्थानकामध्ये जे आहेत गुन्हा देखील दाखल केला जाईल. गुन्हा म्हणते म्हणजे कंप्लेंट जी आहे ती देखील दाखल केली जाईल, कारण कुठेतरी सगळ्याच नागरिकांमध्ये या संदर्भात आता सध्या भीतीचं वातावरण हे पसरलेलं आहे. आपण गेल्या कित्येक दिवसांपासून बघतोय की चोरांची दहशत बदलापूर शहरामध्ये वाढत चाललेली आहे आणि साधारणतः असं बोलतात की मुंबई कधी झोपत नाही, मुंबई शहर हे नेहमी जागं असतं, कारण चाकरमान्यांना जे आहे लोकल पकडण्यासाठी तीन वाजेपासून काही काही चाकरमाने जे आहे घरातून बाहेर पडतात, तीन साडेतीनला बाहेर पडतात, ज्यांना लांबचा प्रवास करायचा असतो. आणि अशा घटना जर तीन वाजून दहा ते पंधरा मिनिटांनी ही घटना जी आहे घडलेली आहे, म्हणजे तीन वाजून दहा ते पंधरा मिनिटांनी हे चोरटे जे आहेत सीसीटीव्ही फुटेजमध्ये येताना दिसत आहेत. आणि अजून एक सगळ्यात महत्वाचं म्हणजे या चोरांना कुठलीही दहशत राहिलेली नाहीये, कारण सगळ्या प्रत्येक ठिकाणी या सोसायटीजमध्ये कॅमेराज लावलेले आहे, प्रत्येक फ्लोअरवर कॅमेराज आहे, तरी सुद्धा त्या कॅमेऱ्यांना सुद्धा हे चोर आता घाबरत नाहीये. त्यांच्या हातात मोठे कोयते आहे, तोंडाला रुमाल बांधलेला आहे, अर्धा जो चेहरा आहे स्पष्टपणे त्या कॅमेऱ्यांमध्ये दिसतात. प्रत्येक वेळेस जे आहेत अर्धे अर्धे चेहरे देखील या प्रत्येकाच्या कॅमेऱ्यांमध्ये दिसतात, परंतु तरी सुद्धा जे आहेत हे चोरटे एवढे कसे माजलेत आणि यांना जे आहे कोणीच कसं पकडत नाहीये किंवा हे कसे अजूनही पकडले जात नाहीये. प्रत्येक परिसरामध्ये जे आहेत भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मांजर्ली परिसर, वालवली या ठिकाणी आपण आहोत. तुमच्याही आजूबाजूला जे आहेत या परिसरात तुम्ही राहतात का? मांजर्ली वालवली या परिसरात तुम्ही राहतात का आजूबाजूला? आम्हाला नक्कीच सांगा. इथे सिक्युरिटी गार्ड सुद्धा आहेत, सीसीटीव्ही कॅमेराज आहे, तरी सुद्धा चार ते पाच जण होते ते, त्यांनी तीन वाजाच्या सुमारास जे आहे या सोसायटीमध्ये प्रवेश केला आणि मागच्या जे आहेत मागच्या भिंतीवर कुदून, कंपाऊंड कुदून जे आहेत ह्या इथे आलेले आहेत. मग अजून किती सेक्युरिटी जे आहे सोसायटीवाले तरी ठेवतील, हा खरंच एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. आपण सगळ्यात महत्वाचं बोलतो की चोरी होऊ नये यासाठी सीसीटीव्ही कॅमेरा लावले पाहिजे. आता या सोसायटीमध्ये प्रत्येक ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेराज आहेत आणि तरी सुद्धा जे आहे हे चोरटे असेच फिरतात, यांना कोणाचीच भीती नाही, हातात कोयता आणि समोर जरी एखादा व्यक्ती आला तर तो काय करेल.
खरंच याच्यावरती जे आहे आता लवकरात लवकर काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजेत अशा जे आहे तिथल्या नागरिकांकडनं मागणी येते. त्याचबरोबर अजून कित्येक जण जे आहेत ते सकाळीच उठून ड्युटीवर देखील गेलेत, त्यांच्या मनात देखील एक भीतीचे वातावरण आहे. लहान मुलं देखील कित्येक वेळेला घरात असतात, आई बाहेर जाते काही सामान वगैरे घेण्यासाठी, तर मग त्यावेळेस देखील एक दहशतीचं निर्माण वातावरण निर्माण झालेलं आहे. असं नाही की हे चोरटे आता फक्त रात्रीच फिरतायत, आपण कित्येक परिसरांमध्ये बघितलं या चोरट्यांनी जे आहे आता सकाळच्या सुमारास असू द्या, दुपारच्या सुमारास असू द्या, यांना जो वेळ मिळेल त्या वेळेमध्ये हे चोरीचं प्रमाण बदलापूर शहरामध्ये वाढत चाललेलं आहे. याच परिसरामध्ये गेल्या कित्येक घटना ज्या आहेत घडतायत. याच नाही तर संपूर्ण बदलापूर शहरामध्ये चोरीच्या घटनांच्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे आणि अशामध्ये आता काय केलं जाईल हा खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. या ठिकाणी जे आहेत वॉचमॅन्स देखील होते, परंतु त्यांचं जे म्हणणं आहे की ते जे चोरटे होते ते कंपाऊंड कडून मागच्या साईडने आलेत आणि जरी यांनी त्यांना बघितलं जरी असतं तरी सुद्धा तुम्ही विचार करू शकता की ते चार ते पाच जण होते, हातामध्ये कोयता, तोंडाला रुमाल बांधलेला आणि त्यांची दहशत एवढी की एका सोबत ते टोळीची टोळी, गँगची गँग फिरत होते. म्हटल्यावरती कोणाची हिंमत होईल की जाऊन जे आहे त्यांना हे करायची किंवा काय. अशा परिस्थितीमध्ये जे आहे आता काय प्रत्येक चौका चौकामध्ये सुरक्षा यंत्रणा ही तैनात करावं लागणार आहे का, किंवा काय उपाययोजना केले जातील सुरक्षेच्या दृष्टीने जे आहे बदलापूर शहरात आता घरात राहणं देखील कठीण झालं आहे का? बारा एक वाजेपर्यंत नागरिक जागे असतात आणि जर अशा घटना तीन वाजता होत असल्या तर मग नेमकं सुरक्षेवरती खरंच खूप मोठा प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होतो आहे. तुम्ही देखील याच परिसरात राहतात का? तुमच्या देखील सोसायटीमध्ये असं काही झालेलं आहे का? सगळ्यांनी सीसीटीव्ही कॅमेरा चेक करा. अजून एक महत्त्वाचं म्हणजे जर सीसीटीव्ही कॅमेरा तुमचे बंद असतील तर लवकरात लवकर जे आहे ते चालू करून घ्या आणि जर तुम्ही अजूनही तुमच्या सोसायटीमध्ये सीसीटीव्ही कॅमेराज बसवलेले नसतील तर तुमची तुम्हा सगळ्यांना एक विनंती आहे की सगळ्यांनी जे आहे सीसीटीव्ही कॅमेराज बसवून घ्या. तुम्हाला सगळ्यांना आवाज येतो आहे ना? तर सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी सोसायटीमध्ये जे आहे प्रत्येकाने आपल्या सीसीटीव्ही कॅमेराज कंपल्सरी बसवून घ्या आणि सीसीटीव्ही कॅमेराजमध्ये येऊन देखील जर हे चोरटे पकडले जात नसतील तर मग आता पुन्हा एक खूप मोठा जो आहे पोलीस प्रशासनापुढे हा प्रश्नचिन्ह राहणार आहे की या चोऱ्यांची ज्या टोळ्या आहेत त्यांना पकडायचं कसं, कारण हातामध्ये कोयता आहे म्हटल्यावरती कधीही काहीही जीवत जीवितहानी देखील हे करू शकतात, कोणावरही हमला जे आहेत हे करू शकतात. हो, अर्थात सकाळी सकाळी आपण बातमी करत आहोत म्हणजे काहीतरी महत्त्वाचा विषय असणार आहे. मी पुन्हा एकदा जो आहे तुम्हाला नेमकं काय घडलेलं आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करते. बदलापूर परिसरामध्ये जलाराम धाम या सोसायटीमध्ये जे आहे सक रात्रीच्या सुमारास, रात्री तीन वाजाच्या सुमारासचा टाइम आहे, आपण जर बघू शकतात तर या ठिकाणी जे आहे चोरट्यांनी प्रवेश केलेला आहे या सोसायटीमध्ये. एक दोन नसून तब्बल चार चोरटे जे आहेत सीसीटीव्ही आपल्याला दिसत आहेत. दोन्ही विंग मध्ये जे आहेत यांनी पूर्ण बघून आलेत की कुठे काय मिळतंय का, मात्र अजूनही आता कुठे काय चोरी झाली आहे का काय अजून ते काय स्पष्ट होत नाहीये. हे बघा काय तोडण्याचा प्रयत्न करताय त्यांचं त्यांना माहिती. स्पष्टपणे आपण जे आहे त्यांचे जे फुटेज आहे ते देखील करण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु एक अजून एक महत्त्वाचं फुटेज मी तुम्हाला दाखवते, त्यामध्ये जर तुम्ही बघत असाल तर स्पष्टपणे जे आहे आपल्याला हे चोरटे यांच्या हातामध्ये मोठा कोयता असलेला दिसतोय. आता अजून एक महत्त्वाचं म्हणजे आता या गोष्टीवरती कशा पद्धतीने जे आहे लक्ष केंद्रित केले जाणार आहे हा सगळ्यात मोठा जे आहे प्रशासनापुढे देखील चॅलेंज असणार आहे. कारण जर अशा पद्धतीने चोरटे सोसायट्यांमध्ये प्रवेश करत असतील, आज असू द्या, काल असू द्या, परवा असू द्या, जर हे अशा पद्धतीचं वातावरण बदलापूर शहरामध्ये वाढत चाललं तर मग सुरक्षा गेली कुठे? आणि सुरक्षा रक्षकांना देखील जे आहे आता प्रत्येक सोसायटीच्या बाहेर उभं राहावं लागणार आहे का, असा एक प्रश्नचिन्ह पुन्हा एकदा वारंवार निर्माण होतोय. एक महत्वाचे फुटेज बघूया आपण, ज्यामध्ये जे आहे आपल्याला स्पष्टपणे दिसेल की हे जे सुरक सुरक्षेच्या दृष्टीने किती घातक आपल्याला बघायला मिळतंय. बघा यांच्या हातामध्ये जे आहे क्लोज फुटेज बघतोय आपण, तुम्ही जर बघत असाल तर हे बघा जे यांच्या हातामध्ये जे आपल्याला स्पष्टपणे इथे दिसत आहे की कोयते आहेत, कोयता आहे, कोयता हातामध्ये मोठा कोयता आहे. बघून हे बघा, हे बघा त्यांच्या हातात जर बघत असाल तुम्ही तर कोयता बघायला मिळतोय आपल्याला. आणि अजून एक महत्वाचं, तुमच्या इथे जर तुमच्या सोसायटीमध्ये जर सीसीटीव्ही नसतील तर लावून घ्या. हे बघा सकाळच्या सुमारास जे आहेत सहा वाजून चौदा मिनिटांचा टाइम झालाय. शाळकरी जे विद्यार्थी आहेत ते शाळेत जाण्यासाठी निघालेले आहेत, म्हणजे काही नाही, फक्त थोड्या वेळापूर्वीची बातमी आहे ही. आता सीसीटीव्ही फुटेज जे आहेत आपल्या समोर आलेले आहेत, मात्र तरी सुद्धा आता या चोरट्यांना जे आहे पकडले जाईल की नाही आणि अजून किती सोसायट्यांमध्ये जे आहे हे त्यांची दहशत निर्माण करणार आहेत हाच खूप मोठा प्रश्न होतोय. इथेच आजूबाजूला जे आहेत अनेक सोसायट्यांचे दरवाजे जे आहेत आपल्याला दिसत आहेत, एंट्रन्स जे आहेत अनेक सोसायट्यांची आजूबाजूलाच आहे. आणि आता नवरात्री देखील चालू होणार आहे. नवरात्री चालू होणार आहे म्हटल्यावरती कित्येक वेळ जे आहेत देवीजवळ जागरण देखील केलं जातं आणि इथे देखील जे आहेत प्रत्येक ठिकठिकाणी देव्या बसतात. मग त्यावेळेस देखील सुरक्षेवरती खूप मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतो, कारण ज्या वेळेला कोणी तिथे राहील, गरबा खेळतील, काही खेळतील, त्यावेळेला जर थोडेफार जण असतील, जागरण करत असतील आणि त्यावेळेला जर या चोरांच्या टोळ्या आल्या, ते देखील हातामध्ये कोयते घेऊन, तर मग सणसूद देखील साजरे करायचे का नाही, हा देखील आता खूप मोठं पोलिसांसाठी देखील एक चॅलेंज या ठिकाणी ठरणार आहे. सकाळच्या सकाळी आपण एक लाईव्ह केलेला आहे याचसाठी की आजूबाजूच्या परिसरामध्ये देखील तुम्ही राहत असाल याच परिसरांमध्ये, तर लवकरात लवकर सगळ्यात आधी सीसीटीव्ही फुटेजेस सगळ्यांनी चेक करा. जर सीसीटीव्ही फुटेज सीसीटीव्ही तुमच्या इथे नसतील तर सीसीटीव्ही जे आहेत तुम्ही सगळ्यांनी लावून घ्या, खूप महत्त्वाचे आहेत. आणि सीसीटीव्ही लावून देखील जर चोरटे हातात कोयते घेऊन सोसायट्यांमध्ये प्रवेश करत आहेत तर मग आता याच्यावरती काय उपाययोजना केल्या जातील हा देखील एक खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. सकाळी आज पहाटे पहाटे जे आहे आपल्याला अशी बातमी मिळाली आहे म्हटल्यावरती माहीत नाही दिवस कसा जाईल ते, परंतु एक जनजागृती म्हणून आणि प्रत्येक नागरिकांनी स्वतःच्या सुरक्षेची काळजी घ्यायची आहे. घरातून रात्रीच्या वेळेस कोणीही बाहेर पडू नका, ग खूपच अर्जंट गरज असली तरच बाहेर पडा आणि ते सुद्धा स्वतःच्या सुरक्षेसाठी काहीतरी सोबत ठेवा. काहीतरी म्हणजे एखादा काडी वगैरे, लाकूड वगैरे तरी सोबत ठेवा, नाहीतर चार पाच जण घेऊनच घराच्या बाहेर पडा. एकट्यांनी जे आहे घराच्या बाहेर पडू नका असंच म्हणावं लागेल. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.